तर नमस्कार मंडळी, घरातनी हा सगळं सामान पडलेलं होतं, कारण की ना मी आज साफसफाई काढलेली होती आणि आता जे गौरी गणेश उत्सव आहे तर त्यामुळे मग मी साफसफाई काढलेली आहे. आता हे कृष्णालीनं छोटंसं घर बनवलं आहे, पिलोचं आहे बरं का हे, तिने तिच्या हाताने बनवलं आहे आणि तिला ते नको मोडायचं म्हणली. नंतर दादूही रडत होता, कारण की त्याला टीव्हीचं रिमोट हवं होतं. मुलांना जे नको म्हणलं तेच हवं असतं आणि खरंच त्याच्यासाठी त्यांचा हट्टही खूप असतो. नंतर मग मी ती मशीन आवरली वाफाऱ्याची, वाफेची मशीन आहे ती, कारण की ते मुलं जरा गुंतवडा करतात त्याचा, पण ते सर्दी खोकला झालं की लागते मुलांना, त्यासाठी मी घेऊन ठेवली होती. आणि जी कवर आहे ना तिची, ती मी घरी स्वतः बनवलेली आहे, कारण की जसं आपलं जुना कपडा आणि याच्यामध्ये बनवलेली आहे प्लास्टिक बॅगमध्ये. तर मग ती पटापट आवरून ठेवून दिली आणि त्याच्यामध्ये धूळ बी बसत नाही बरं का. आवरल्याच्या नंतर नाही का म्हणलं थोडंसं आपण बी थोडं रिलॅक्स व्हावं म्हणून पटकन म्हणलं चहा करून प्यावं, तर चहा ठेवला आणि एवढे भांडे पडलेले होते आणि मुलांच्या सारख्या मस्त्या चालू होत्या. दोघांना सांभाळून घरातलं काम करणं खूपच अवघड होतं एकदम. मग इकडली मशीन मला इकडे ठेवायची होती, कारण की मला इथे आपलं गणपती बसणार आहेत आमच्याकडे, तर मग गणपतीची मूर्ती वगैरे सगळं पूजा वगैरे करायचं होते. तर मग त्याच्यासाठी मी आता थोडंसं डेकोरेशन वगैरेसाठी थोडं हे केलेलं, जागा मोकळी करून घेतली. नंतर मग भांडे घासायला घेतली. एवढे सगळे भांडे पडलेले होते, ते पटापट आवरले इकडे कामं आणि भांडे घासून घेतली. भांडी तर घासायला एवढा एक तास लागला पूर्ण, कारण की भांड्यामध्ये बेसिंगला पाणी नव्हतं आणि पाणी मला सारखं त्या ड्रममधून घेऊन भांडे धुवायला लागायची. म्हटलं आता बेसिंगचं पाणी यायचं वाट बघावं तर किती वेळ लागेल आणि किती नाही, एकतर लाईटही नव्हती आज, तर त्यामुळे पटापट पटापट भांडे आवरली आणि आवरल्याच्या नंतर सगळं किचन वाटा क्लीन करून घेतला आणि सगळं बेसिंग गेसिंग क्लीन करून घेतलं, कारण पाणी नव्हतं. फरशी क्लीन केली. एवढ्या सगळ्या कामाच्या नादात ना एक म्हणजे मी सारखा आता व्हिडिओ बनवायला माझं कोण होत नव्हतं मागे मागे, कारण की माझं कसं झालं ना की बांधकाम वगैरे चालू होतं ना, त्यामुळे थोडंसं माझं कामातच असते मी आणि दोन मुलं आहेत तर त्यांच्याकडे पूर्ण लक्ष द्यावं लागतं. नंतर मग मी फरशी क्लीन केली आणि फरशी क्लीन केल्याच्या नंतर छान असं घर रेडी झालं होतं, पूर्ण साफसफाई झाली होती आणि मस्त वाटत होतं, एकदम करमत होतं. नंतर देवाची पूजा करून घेतली. देवांना इकडे नवीन हे टेबल मांडलेला आणि तिथं पूजा करून घेतली. आता नंतर असं काहीसं घर चकाचक वाटत होतं, तरीही मुलांचंही मस्त चालूच होते की आता ते अर्ध्या तासातनी परत जसं होतं तसंच करून ठेवणार. आणि इकडे मशीन इकडे ठेवलेली मी, त्यामुळं मग काय केलं माहिती आहे का, कचरा वगैरे आम्हाला घरातच ठेवावा लागतो, मग नंतर दुसऱ्या दिवशी गाडीवर टाकावा लागतो. नंतर आवरलं आणि मुलांना ॲपल कापून दिले. अशा होता आजचा आमचा दिवस. चला बाय बाय.